आषाढी यात्रेदरम्यान राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुरक्षित आणि सुखकर व्हावा यासाठी राज्य परिवहन महामंडळाकडून यात्रा काळात ५,२०० विशेष बस सोडण्याचं नियोजन केलं आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी दिली आहे. आषाढी यात्रा नियोजनासाठी पंढरपूर इथं बोलावलेले एसटीच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावर्षी राज्यातल्या कोणत्याही गावातून 40 किंवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एसटी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असंही सरनाईक यांनी सांगितलं. या प्रवासातही 75 वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनाच्या सर्व सवलती लागू राहणार असल्याचंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लगाम लगावण्यासाठी एसटीनं पंढरपूरला जाणाऱ्या विविध मार्गावर 12 ठिकाणी तपासणी नाके उभारण्याचे नियोजन केलं असल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं.